नमस्कार माऊली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्या गोठ्यावर एक 8 ते 9 गाया उपलब्ध आहे आणि गाया सगळ्या म्हणजे टॉपच्या गाया आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहे आणि सगळ्या गाया एक 20, 25, 30 पर्यंत बी गाया आपल्याकडे उपलब्ध आहे गोठ्यावर आज.
किती गाय आहे आता?
आणि तुम्हाला दाखवतो बघा या. आता ही जी गाय बघू राहिले तुम्ही, ही जी गाय दुसऱ्यांदा आहे. ही जी गायची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता हिची 25 ते 28 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. आणि दाताला 6 दात अर्धाले कुण्या हिच्या पडून उगलेले आहे, अर्धाले कुण्या बघू शकता तुम्ही. आणि हे पुढे बी बघू शकता तुम्ही, दुसऱ्यामध्ये जे बी हे पॅच तुम्ही आणि गाय बी पुरं मापाचं आहे. गाय बी तुम्ही बघू शकतात, गायची ठेवण बिवण खाली एकदम चार जाग्यात चार सड आहे. आणि प्लस म्हणजे हिचं बी दूध देण्याची क्षमता 20 ते 25 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आणि गाईचं एकदम कापड कुपड एकदम एकदम रेशम आहे, तुम्ही बघू शकतात. आणि जे पुढे बघू राहिले तुम्ही चार दात कारवड आहे, ही बी कारवड एकदम क्वालिटी बाज आहे. आणि खाली बी तुम्ही बघू शकतात एकदम निर्मळ गाय आहे. आणि हिची बी दूध देण्याची क्षमता एक 22 लिटर पर्यंत आहे, बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, 22 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. आणि एक पुढे बघू राहिले ती तिसऱ्यामध्ये, हिने दुसऱ्या झोप्याला दूध काढलेलं आहे एक 25-26 लिटर पर्यंत. आता ही दुसऱ्यांदा आहे आणि हिची बी दूध देण्याची क्षमता एक 28 एक लिटर पर्यंत आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम पॅच बीच मध्ये क्वालिटी मध्ये आणि कच्ची गाय अजून एक 10 एक दिवसाची कच्ची गाय बघू शकता. पुढे बी बघू शकता तुम्ही एक ही बी एक तिसऱ्यामध्ये आहे. हिची बी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे, बघू शकता तुम्ही. आणि एक पुढे बी बघा पॅच मध्ये एकदम ब्रीड मध्ये उभा आहे, एकदम माप पूर्ण माप आहे. हिची बी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 28 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची एक क्षमता आहे. आणि ज्या बी आता शेतकऱ्यांना विषय कसा असतो की म्हणजे मेन म्हणजे दुधाचा विषय, जे आपण तुम्ही जशी क्वालिटी चॉईस करशाल तसं तुम्हाला दूध बघायला भेटणार गाईचं. आणि मेन म्हणजे विषय असा की आता ह्या जे तुम्ही जे बघू राहिले, आता तुम्हाला ज्या गाया मी दाखवलेल्या आहे या व्हिडिओच्या माध्यमातून ते ज्या गाया तुम्हाला दाखवलेल्या आहे, तर आता ह्या सगळ्या गाया म्हणजे एक आता ही पहिलं रोजी आहे 22 लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता आहे. आणि बाकीच्या ज्या आता दुसऱ्यामध्ये आणि तिसऱ्यामध्ये या सगळ्या 25 प्लसच्या 25 प्लस 30 प्लस पर्यंत गाय आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहे.
तर माऊली, आपल्या ह्या गाय गाय आहे तर शेतकरी बांधव आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आले तर त्यांना गाय अंगा साड्याच्या बोलीमध्ये भेटन ना?
हा, त्यांना अंगा सडामाच्या बोलीमध्ये भेटन. आणि प्लस म्हणजे असं की त्यांना आपण खात्री बी देऊ. मेन म्हणजे दूध देण्याची क्षमता. आणि कसं होतं की शेतकरी म्हणतात की बुवा आम्हाला नुसतंच आव्हान देतात की बुवा गाईचं दूध निघत नाही, तर आपण ती बी त्यांना खात्री देऊ शकतो गाई दूध देण्याची. आता तुम्ही ते बघूच राहिले, आता जर ह्या अशी गाय जर दूध देऊ शकत नाही म्हणल्यावर मग काय आपण शेतकऱ्यांना विषय असा आहे की तुम्ही गाय बघून जर दाम लावला तर गाय दूधच देणार.
बरेच शेतकऱ्याच्या कमेंट येतात का तुम्ही किंमत सांगत नाही.
नाही नाही, आता किंमत सांगायचा विषय असा आहे माऊली की आपण शेतकरी मित्रांनो, किंमतचा विषय असा आहे, गाई आल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस गाईचं सगळं टेचर बघितल्यानंतर गाईची किंमत ठरल्याच जाते.
म्हणजे गाय बघून किंमत आहे.
गाई बघून किंमत आहे. आणि विषय असा आहे की आता ही जी गाय तुम्ही बघू राहिली, ही गाय आता शेतकऱ्यांचं म्हणणं आहे गायची किंमत सांगत नाही, पण ही गाय आता शेतकरी जर समोर आल्यानंतर शेतकऱ्याला पास झाल्यानंतर मग आपण या वराला बैठकीला बसणार आहे. मग आम्ही विषय असा आहे की आपण समजा हिचे 21 सांगितले, 31 सांगितले, तर त्याच्यामध्ये या वरामध्ये कमी जास्त होणार आहे ना, असं बी आपल्याकडे आहे ना. आणि बघ शेतकऱ्याचं जसं बजेट असेल तसं बी माल आपल्याकडे बघायला भेटतो. आपल्याकडे 60,000 पासून जी गाय चालू होती स्टार्टिंग, तर ती कमसे कम 1.5 लाखापर्यंत बी गाय आपल्याकडे उपलब्ध असते.
म्हणजे 60,000 पासून तर 1.5 लाखापर्यंत गाय.
1.5 लाखापर्यंत बी गाय आपल्याकडे उपलब्ध असते. आणि मेन म्हणजे विषय असा की ज्या बी शेतकऱ्याला समजा जनलेले लागतात तर जनलेले बी आपल्याकडे गोठ्यावर भेटू शकतात, जनलेले बी गाय भेटू शकतात गोठ्यावर.
तर माऊली, समजा या गाय आपल्याला पसंत नाही आल्या आपल्या शेतकरी बांधवांना जे आपल्या भरोश्यावर येणार, तर त्यांना आपण गोठेव गाय किती दाखवू शकतो तुमच्या मित्रांच्या?
आपण आहे ना त्यांना कमसे कम गोठ्यावर गाय आहे ना, आपण अशा स्टॉपच्या ज्या गाय आहे अशा गाया त्यांना कमसे कम आपण गोठ्यावर दाखवू शकतो. एक 50 ते 60 गाय दाखवू शकतो त्यांना स्टॉपच्या क्वालिटी.
अशा क्वालिटीमध्ये.
आणि मेन म्हणजे विषय असा 25 प्लस 30 प्लस दूध देणाऱ्या गाया त्यांना आपण अशा गोठ्यावर दाखवू शकतो. आणि विषय असा की मग त्यांचं जे बजेट असेल त्या बजेटनुसार बी आपण गाया त्यांना दाखवू शकतो. आणि मेन म्हणजे असं की त्यांच्या वातावरणामध्ये सूट होणार आहे, आपण तसा बी त्यांना माल त्यांच्या वातावरणामध्ये सूट होणारा माल आपण त्यांना दाखवू शकतो.
आणि शेतकरी बांधवांना गाडी आणि पावती भेटणं व्यवस्थित.
त्यांना गाडी आणि पावती बी भेटन. आणि कसं आहे विषय म्हणजे असं की त्यांना रस्त्यामध्ये यायची जे आता जे अडचणी येतात का ती रस्त्यामध्ये पावती वगैरे आता काय होतं, काही शेतकरी म्हणतात बो गोठ्यावर जर आलो तर आम्हाला पावती बिवती भेटली पाहिजे, बो रस्त्याने काही अडचण नको. तर आपल्याकडे विशेष म्हणजे आपल्या फॉर्मचे लेटर असतात डायरेक्ट राज डेअरी फॉर्मचे आपल्याकडे लेटर आहे, यानी की शेतकऱ्याला जरी प्रॉब्लेम जरी आले तर आपल्याकडे लेटर असतं लिहून. आणि मेन म्हणजे विषय असा, लेटर म्हणजे नुसतं असं रस्त्याची अडचण बी नाही, तुम्हाला गायांची बी त्याच्यावर खात्री मिळलीच जाईल कशी की सडांग आणि दुधाची बी तुम्हाला त्याच्यावर लिहून राहील खात्री.
म्हणजे रस्त्याने जर काय अडचण आली तर डायरेक्ट तुम्ही त्यांच्यापाशी जाणार जिथं अडचण येईल.
हो, त्यांच्यापाशी त्यांना जिडं अडचण येईल तिडं आपण त्यांच्यापाशी हजर राहू शेतकऱ्यांपाशी, यानी की त्यांना कोणतीही आपण अडचण येऊ देणार नाही रस्त्याने.
तर माऊली, आपले शेतकरी बांधव समजा आले तर आपल्या गोठ्यावर गाय किती भेटन मग उपलब्ध?
आता त्यांना आपल्या जे गोठ्यावर गाय आहे राज डेअरी फॉर्म मध्ये, तर तुम्हाला कमसे कम 8 ते 9 गाई गोठ्यावर आता उपलब्ध आहे लगेच रेडीमध्ये.
गोठ्यावर किती दिवस गाय भेटन शेतकरी बांधवांना?
शेतकरी बांधवांना गोठ्यावर आहे ना बरं का, जे शनिवारपासून स्टार्टिंग होते तर त्यांना गाया सोमवारपर्यंत त्यांना फुल गोठ्यावर गाया बघायला भेटतील.
आणि बाजारामध्ये जर खरेदी करायचे म्हटलं तर कुठं?
बाजारामध्ये लोणी मार्केट आपलं मोठं मार्केट आहे, महाराष्ट्रामधलं 1 नंबर मार्केट लोणी मार्केट आहे. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर त्यांनी मला मार्केटमध्ये बी जर त्यांना यायचं असेल तर मला ते आवश्यक कॉल करून येऊ शकतात मार्केटमध्ये बी.
शेतकरी बांधवांना मार्केटमध्ये पण अंगासाड्याच्या बोलीमध्ये भेटन.
त्यांना अंगासाडाच्या बोलीमध्ये मार्केटमध्ये बी आपण गाय त्यांना एकदम खात्रीशीर घेऊन देऊ शकतो. जशी आपण गोठ्यावर खात्री देतो तशी आपण मार्केटमध्ये बी त्यांना खात्री देऊ शकतो.
ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल ना, तर त्यांनी आपल्याला संपर्क लवकरात लवकर करावा. आपला नंबर आहे 9657653956. रामकृष्ण हरी.